मराठी सिनेविश्वातला सर्वात देखणा नट म्हणून दिवंगत अभिनेते ravindra mahajani यांना ओळखलं जायचं. त्यांनी आजवर त्यांच्या लुकनेच नाही तर त्यांच्या अभिनयाने सुद्धा प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. पण त्यांच्या जाण्याने मात्र सगळ्यांनाच धक्का बसला होता. त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी सुद्धा समोर आल्या. ते आपल्या कुटुंबासोबत राहत नव्हते. शिवाय गश्मीर सुद्धा त्यांच्या जास्त जवळ नव्हता. ravindra mahajani यांच्या पत्नी म्हणजेच अभिनेता गश्मीर महाजनीची आई माधवी यांनी त्यांचा खडतर प्रवास चौथा अंक या पुस्तकात मांडलाय. शिवाय रवींद्र यांच्याशी ओळख कशी झाली, त्यांचं कसं जुळलं हे सगळं त्यांनी पुस्तकात मांडलंय. कॉलेजमध्ये असताना माधवी या रवींद्र यांच्या प्रेमात पडल्या. पण रवींद्र जुगार आणि दारूच्या व्यसनात असल्यामुळे अनेकांनी त्यांना लग्न न करण्याचा सल्ला दिला. चौथा अंक या पुस्तकात त्यांनी या गोष्टीचा खुलासा केलाय. रवींद्र हे अभ्यासात खूप हुशार होते, पण एकदा प्रेमभंग झाल्यावर त्यांना जुगार आणि दारूचं व्यसन लागलं. एकदा माधवी कॉलेजमधून घरी जाताना रवींद्र त्यांना वाटेत भेटले आणि बाबांनी कम्प्युटर क्लासची फीस भरण्यासाठी पैसे दिले होते, ते मी जुगारात हरलो असं ते म्हणाले. तेव्हा माधवी यांनी मागचा पुढचा विचार न करता हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून त्यांना दिल्या होत्या. घरी आईने विचारल्यावर लोकल ट्रेनमध्ये कोणीतरी ओरबाडून घेतलं असं खोटं सांगितलं. तर दुसऱ्या दिवशी त्या बांगड्या विकून ते पैसे सुद्धा त्यांनी जुगारात हरले असं माधवी यांच्या लक्षात आलं. हे एक दृष्टचक्र झालं होतं. पण माधवी रवींद्र यांच्या अखंड प्रेमात बुडाल्या होत्या. त्यामुळे आजूबाजूचे लोक काय म्हणतात याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. पण रवींद्र यांचा सच्चेपणा नेहमीच माधवी यांना आवडला. माधवी यांच्यासमोर जे खरं आहे तेच त्यांनी नेहमी सांगितलं. एक दिवस परिस्थिती नक्की बदलेल असंच त्यांना वाटत होतं. तुम्हाला ravindra mahajani यांनी साकारलेली कोणती भूमिका जास्त आवडली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.